नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आज जे महाराष्ट्रात चालू आहे, म्हणजे आता बीडचं प्रकरण झालं आहे, त्याच्यामध्ये एक जातीचा एक वेगळा रंग ह्या सगळ्या गोष्टीला यायला लागलेला आहे. आणखीन ह्या जातीच्या रंगांमध्ये सध्याच्या ह्याच्यामध्ये म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फॉर्म झाली, काय हे मी तर पहिल्यापासून माझ्या लेखात लिहित होतो, पण मी छोटा माणूस आहे. राज ठाकरेंनी हे त्यांच्या अगदी सगळ्या व्यासपीठांवर सांगितलेलं आहे की शरद पवारांनी हे सगळं जातीचं राजकारण अगदी सुरुवातीपासून सुरू केलं. आणखीन विशेषतः जेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना फारच ते डाचलं. आणि म मराठ्यांचं राज्य यायला काही तसं काही हे नाही आहे, पण ब्राह्मणांचं राज्य आल्यानंतर जे मरा म्हणजे मनोहर जोशी मुख्यमंत्री झाल्यानंतर शरद पवारांचा फारच मोठा हे झाला होता. आणि त्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फॉर्म केली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मग त्यांनी जे काय आपण त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण सध्या जे काय महाराष्ट्रात चालू आहे म्हणजे मनोज जरांगे, तर मनोज जरांगे जे बोलतायत ते बोलतायत म्हणजे त्याच्यात त्यांनी एक प्रकारे ते देवेंद्र फडणवीसवरला टार्गेट करतायत, कारण डायरेक्ट देवेंद्र फडण फडणवीस ब्राह्मण आहेत किंवा ते द्वेष करतात वगैरे असं असं. त्याच्यावर पण आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण आज मला एक हे म्हणायचं आहे की मराठा जात जी आहे, मराठा लोकं जी आहेत, म्हणजे शिवाजी महाराजांपासनं किंवा शहाजी महाराजांपासनं किंवा त्याच्या आधीपासनं मराठा कम्युनिटी ही राज्यकर्ती कम्युनिटी, स्ट्रॉंग कम्युनिटी, हुशार कम्युनिटी आहे आणि कायम ते राज्यावर राहिलेले आहेत. म्हणजे शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शहाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचे वडील किंवा राजाराम महाराज किंवा शाहू महाराज किंवा संताजी घोरपडे, धनाजी जाधव, नावं घ्या तेवढी कमी आहेत तुमच्या या संपूर्ण ह्याच्या. महादजी शिंदे, ही सगळी जी मराठा लोकं आहेत ह्यांनी खूप गाजवलेलं आहे, शौर्य गाजवलेलं आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स होत्या त्यांच्या त्यांना आणि त्यांनी चांगलं राज्य केलेलं आहे. काय तसंच आपण ह्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, स्वातंत्र्यानंतर किंवा संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर आत्तापर्यंत महाराष्ट्राला दहा मुख्यमंत्री मिळाले जे मराठा होते. म्हणजे त्याच्यात मी तुम्हाला सांगतो कोण कोण होते. यशवंतराव चव्हाण होते, शंकरराव चव्हाण होते, वसंतदादा पाटील होते, शरद पवारसाहेब होते, त्याच्यानंतर बाळा बाबासाहेब पुरंदरे होते, शंकर त्याच्यानंतर तुमचे नारायणराव राणे होते, विलासराव देशमुख होते, अशोकराव चव्हाण होते, पृथ्वीराज चव्हाण होते, जे अमेरिकेतनं उच्च याच्यातनं शिकून आलेले व्यक्तिमत्व आहे. आणि नंतर आत्ता रिसेंटली एकनाथ शिंदे होते.
ह्या ह्या लोकांचं काही कर्तृत्व नाही आहे का? मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे सगळ्या मराठा समाजाला किंवा इवन तुमच्या मनोज जरांगेंना की ही जी मराठा लोकं मराठा मुख्यमंत्री झाली सगळी, ही मराठा मुख्यमंत्री हे काही कर्तृत्ववान नव्हते? हे कर्तृत्व शून्य होते? आज यशवंतराव चव्हाणांना जेव्हा चीन व चीनचं आपलं युद्ध झाल्यावर आपण जेव्हा हरलो तेव्हा यशवंतराव चव्हाणांना नेहरूंनी बोलवून घेतलं डिफेन्स मिनिस्टर म्हणून. काय डिफेन्स मिनिस्टर म्हणून यशवंतराव चव्हाण हे होते, शंकरराव चव्हाण गृहमंत्री होते, इतर मिनिस्ट्री मिनिस्टरमध्ये होते. विलासराव देशमुख मुख्यमंत्री आठ वर्ष आठ साडेआठ वर्ष होते. नारायणराव राणे केवढा तडफदार नेता. काय एकनाथ शिंदे सोपं नाही शिवसेना फोडून बाहेर पडून एवढे चाळीस आमदार घेऊन जाऊन स्वतःचं वेगळं हे करणं, हे कर्तृत्ववान नाही, हे काही कर्तृत्व शून्य. आज जी टीका हे करतायत, काय म्हणतात त्याला, मनोज जरांगे करतायत, हे मनोज जरांगे हे करत असताना हे ते ह्या सगळ्यांना बदनाम करतायत. म्हणजे त्यांचं जे म्हणणं, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना त्यांनी ते देवेंद्र की हा गृहमंत्री आम्हाला आरक्षण मिळू देत नाही, वास्तविक ह्याच त्याच मंत्र्यांनी त्याच मुख्यमंत्र्यांनी त्यांना दोन हजार सतरा दोन हजार अठरा एकोणीस साली ते आरक्षण मिळवून दिलं होतं. त्याच्यावरही आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण ह्या देवेंद्र फडणवीसला नावं ठेवत असताना तुम्ही एकनाथ शिंदेंना बदनाम करतायत, तुम्ही शरद पवारांना बदनाम करतायत. शरद पवारांचं राजकीय मतभेद काही असू देत, पण समजा आरक्षण शरद पवारांना देता आलं असतं तर शरद पवारांनी दिलं नसतं? विलासराव देशमुखांना आरक्षण देता आलं न देता आलं असतं तर विलासराव देशमुखांनी आरक्षण दिलं नसतं? तुम्ही ह्यांना टार्गेट करत असताना म्हणजे देवेंद्र फडणवीस इतके पॉवरफुल आहेत की ते शरद पवारांना काही हे करत नाहीत, एकनाथ शिंदेला हे करत नाही. आज माझ्या माहितीप्रमाणे साधारणपणे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद मराठा आमदार आहेत सगळ्या पक्षांची मिळून, किंवा इवन भाजपमध्ये म्हटलं तरी किमान सत्तर पंच्याहत्तर मराठा आमदार आहेत. काय ब्राह्मण आमदार किती आहेत भाजपमध्ये? आणि तुम्ही हे सगळे म्हणजे निवडून आलेले आमदार आहेत, म्हणजे चंद्रकांत पाटील झाले तुमचे, काय म्हणतात त्याला, जयंतराव जयंतराव पाटील झाले, ही जी सगळी लोकं, किंवा रोहित पाटील जो आहे किंवा अजितदादा आहेत, ही सगळी काही कुचकामी लोकं आहेत. हे कर्तृत्व शून्य आहे, यांना काही कर्तृत्व नाही यांचं. तुम्ही देवेंद्र फडणवीसला शिव्या देतात याचा अर्थ यांचं हे कर्तृत्व शून्य आहेत असं होतंय हे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे, जरांगे पाटील हे म्हणजे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला बदनाम करत आहेत. आणि ठीक आहे, मान्य आहे मला की आता त्यांनी उपोषण सात वेळा केलं आणि मग ते महात्मा गांधींचा विषय मांड म्हणजे महात्मा गांधींचा अनु ते उपोषण करू बघतात ते, पण महात्मा गांधींनी त्यावेळेस जी काही उपोषणं केली ती सक्सेसफुल केली.
ते भले हिंदूंच्या विरोधात होतं पण ते सक्सेसफुल केलं त्यांनी. अण्णा हजारांनी जे उपोषण केलं ते सक्सेसफुल केलं. आज दोन हजार चौदा साली जे नरेंद्र मोदीचं सरकार आलं त्याच्यातलं पंचवीस ते तीस टक्के यश हे अण्णा हजारेंच्या त्या उपोषणाचं आहे. हे कोणी नाकारून चालत नाही, कोणी नाही नाकारून चालणार नाही. अहो तुम्ही सात वेळा उपोषण केलं, दरवेळीच उपोषण मोडलं. आता तुमच्या मराठवाड्याच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर मराठवाड्याचे कोण कोण मुख्यमंत्री होते? शंकरराव चव्हाण, त्याच्यानंतर अशोक चव्हाण, विलासराव देशमुख, शिवाजीराव निलंगेकर पाटील, ही चार लोकं तुमची मराठवाड्यातले मुख्यमंत्री होते. त्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांचं हे नाही काय? आणि तुम्ही असं म्हणून हे कर्तृत्ववान मराठ्यांचं, म्हणजे मी शरद पवार कर्तृत्ववान, विलासराव देशमुख कर्तृत्ववान, आमचे त्यांचे राजकीय मतभेद असू शकतात, हे कर्तृत्ववान सगळे. पण अशोकराव चव्हाण किंवा पृथ्वीराज पृथ्वीराज चव्हाण तुम्ही घ्या ना, किती हुशार व्यक्तिमत्व आहे. आज ते चुकीच्या पार्टीमध्ये आहेत म्हणून तो भाग वेगळा आहे, पण किती हुशार व्यक्तिमत्व आहे पृथ्वीराज चव्हाण. आणि ह्या पृथ्वीराज चव्हाण त्यांना समजा देता येत असतं तर त्यांनी दिलं नसतं का? तर तुम्ही हे करून मराठा समाजाला तुम्ही काय करतात? म्हणजे तुमच्याबद्दल तर वेगवेगळ्या व्हिडिओज त्या मनोज जरांगेंबद्दल येतातच आहेत की त्यांचे काय आहेत, की आता जे जालन्यामध्ये कोणाला मारलं आहे त्यांच्याबद्दल काय आहे किंवा कसा कशाबद्दल काय आहे. हे मारण्याचे तो आणखीन तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीसला दोष देऊन काय उपयोग आहे? तुमचं नेतृत्व काय करतंय हा प्रश्न विचारला तर गैर ते काय, चूक ते काय? तुम्ही तुमच्याच नेतृत्वाला बदनाम करतायत. जे आणि जे मनोज जरांगे यांना सपोर्ट करतायत ते त्यांना म्हणजे तुमच्या नेतृत्वाला बदनाम करतायत. आणि मला ह्या नेतृत्वाचं कळत नाही. म्हणजे मा कधी कधी लोकं म्हणतात शरद पवारांचा त्यांना पाठिंबा आहे, शरद पवारांचा पाठिंबा असेल, राजकीय पाठिंबा असेल, तर मला एक समजत नाही, सगळ्यात जास्त बदनाम शरद पवार होत आहेत. कारण आज महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा नेता म्हटलं तर शरद पवार आहेत, त्याच्यामध्ये दुमत नाही. इवन प्रथम पंतप्रधान किंवा सुद्धा मान हे मानतात. काय मराठींचा सगळ्यात मोठा नेता म्हटलं तर आज शरद पवार आहेत, हे देवेंद्र फडणवीससुद्धा मानतात हे. काय आणि हे समजा ह्यांना खत पाणी घालत असतील तर हे किती बदनामी करतायत. आज मनोज जरांगे जी भाषा वापरतायत ही शिवाजी महाराजांनी वापरली असती का हो? मला एक सांगा, शिवाजी महाराजांनी ही भाषा वापरली असती का हो? किंवा संभाजी महाराजांनी ही भाषा वापरली असती का हो? किंवा इवन वैयक्तिक शरद पवार ही भाषा वापरतात का? आणि यांना ह्या ज्या भाषेत मनोज जरांगे बोलतात हे शरद पवारांना पटतं, पृथ्वीराज चव्हाणांना पटतं?
सांगा ना मला तुम्ही. आज साखर कारखाने चालवलेत, हे चालवलेत, त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या बाजूला ठेवून आज चालवलं ना कॉपरेटिव्ह, हे तुमचे विखे पाटील पहिला का साखर कारखाना उभा उभा केला आणि आजही ते घराणं उत्तम चालवत आहे. मग त्यांना काय ते फालतू आहेत का? त्यामुळे हे सगळे हुशार लोक आहेत आणि काय प्रॉब्लेम्स असतील तुम्ही बसून, आणि मग तुम्ही समजा एवढे हे आहात, एवढं सगळं तुमच्याकडे आहे, तर कसं आरक्षण मिळायचं ते बघा ना. पण तुम्ही आज आरक्षण सोडून बाकी सगळं बोलतायत. तुमच्या ह्याच्यात कुठलं सातत्याने सात वेळा तुम्ही म्हणजे तुम्ही संपूर्ण समाज वेठीला धरला. तुमची जी भाषा आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा मागे बसून ठेवून जे तुम्ही किंवा फोटो मागे ठेवून जी तुम्ही भाषा वापरतात ती हे आहे का? आज सुरेश धसच बघा, जो त्यांनी लावून धरलेला आहे. आज समजा धनंजय मुंढ्यांवर ॲक्शन झालेली आहे किंवा हे बीडमधले जी परळीमधली जी लोकं पकडली गेलेली आहेत काय, आणि तो मसाजोगचा संतोष देशमुखांच्या ह्याच्याबद्दल जी लोकांना शिक्षा मिळालेली आहे, ही शिक्षा मिळालेली आहे ही केवळ एका माणसामुळे की ज्यांनी लावून धरलं तो म्हणजे सुरेश धस. हिंमत लागते या सगळ्या गोष्टी करायला आणि किती ते पेशन्स ठेवून बोलतात ते. हे त्यांनी सांगितलं की ते किती स्ट्रॉंग आहेत म्हणून, किंवा त्यांचे वडील कोण होते हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी जे सांगितलं ती सांगायला हिंमत लागते. आज तुम्ही काय करतायत? माझं म्हणणं आहे, मनोज जरांगेंच्या मागे एवढा समाज आहे तर मनोज जरांगेंनी समाजाला शिक्षण घ्यायला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. मनोज जरांगेंनी व्यसनमुक्त समाज करायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आज मनोज जरांगे म्हटले तर ते कोट्यवधी रुपये उभे करू शकतात, किंवा मी असं जे ऐकून आहे की ते उभे केलेले पण आहेत त्यांनी. तर त्या नात्याने त्यांनी शैक्षणिक संस्था करून ज्या गरीब मराठा मुलांना शिक्षणासाठी पैसे नाही आहेत त्यांना त्यांनी आर्थिक मदत करून, म्हणजे कर्जा स्वरूपात आर्थिक मदत करून, कर्ज म्हणजे दहा टक्क्याचं नाही, माफक टक्क्यामध्ये त्यांना कर्ज मिळवून देऊन त्यांना शिक्षण हे घेतलं पाहिजे त्यांनी. हा हा प्रबोधनाचं काम करा ना. म्हणजे तुमच्या त्या आरक्षणाबरोबर हे पण करा ना. आज तुम्ही गोळा करून हे करा ना. आज मराठा समाजाकडे पैसे कमी आहेत का? तुम्ही स्वतःचं इन्स्टिट्यूट उघडा, आणखीन त्याच्यामध्ये मराठ फक्त मराठ्यांना शिकवा तुम्ही, बाकीचे बघतील त्यांचं काय करायचं ते, फक्त मराठ्यांना शिकवा तुम्ही. मरा मनोज जरांगे असं सगळं बोलून ते मराठा नेतृत्वाला बदनाम करत आहेत, हे माझं अगदी ठाम मत आहे. त्यामुळे त्यांनी त्यांनी बदलावं. आणखीन त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे पण मनोज जरांगे स्वतःकडे कर्तृत्व आहे. एवढी लाखो किंवा कधी कधी कोटभर लोक जमा करणं हे आयऱ्या गैऱ्याचं काम नाही आहे. शरद पवारांनाही जमत नाही कोटभर लोक जमा करणं, पण त्यांना जमतं आहे आणि लोक त्यांचं ऐकतायत. तर मनोज जरांगेंनी ह्या याचा असा फायदा करून पॉझिटिव्ह वेनी आज जोपर्यंत तुम्हाला आरक्षण मिळत नाही तुमचा तुम्हाला पाहिजे तसं काय, तोपर्यंत तुम्ही हे करा ना, या मुलांना शिकवा ना. हे एक वेळेस माझ्याकडे तुम्ही ब्राह्मण म्हणून बघाल, आणखीन हे कराल, पण मी ब्राह्मण हा कायम मराठ्यांचा अंकित राहिला आहे. ब्राह्मणांनी कधी मराठ्यांच्या पुढे गेलेला नाही आहे. राजा कायमच मराठा राहिलेला आहे आणि त्याचा वजीर जो आहे तो ब्राह्मण आहे, पण वजीरांनी कधी राजाला चॅलेंज केलेलं नाही आहे. कळलं का? त्यामुळे तुम्ही हे करा. आणि कुठले ब्राह्मण असेल तर त्यांची चा म्हणजे तुम्ही ब्राह्मणांची मदत घेऊ नका, तुमच्यातलेच हुशार लोकांची मदत घ्या. आणखीन डी वाय पाटलांनी इन्स्टिट्यूट उभं केलं, काय साधा माणूस आहे? पतंगराव कदमांनी एवढं मोठं शैक्षणिक स संकुल उभं केलं, विखे पाटलांनी शैक्षणिक संकुल उभं केलं, त्याच्यानंतर साखर कारखाना उभा केला, काय नाही केलं. बाळासाहेब थोरात, विलासराव देशमुखांनी केवढं मोठं साम्राज्य उभं केलं. ही काय साधी माणसं आहेत का? काय यांना बदनाम करतात तुम्ही? यांना बरोबर घेऊन तुम्ही त्यांना वरती आणा. आज एवढंच, धन्यवाद.